मुरगूड नगर परिषदेच्या सर्व प्रभागांची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाली आहे. या यादीमध्ये अनेक चुका निदर्शनास आल्या आहेत. यामध्ये काही मतदारांची नावे गायब झाल्याचे दिसून आले. मुरगूड शहरातील प्रभाग क्रमांक नऊमध्ये तीन मतदारांवर हरकती घेतल्या होत्या, पण सीओनी त्या हरकतीवर तुम्ही बी एल ओंची भेट घ्या असे सांगितले. यावेळी कागल तहसीलदार ऑफिस येथे निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेतली असता त्यांनी कोणत्याही व्यक्तीचे दोन ठिकाणी मतदार नोंदणी असल्यास हा गंभीर गुन्हा असल्याचे सांगितले. मात्र बी एल ओंच्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी सदोष मतदार यादी तात्काळ दुरुस्त करून नवीन मतदार यादी प्रसिद्ध करावी अशी मागणी मुरगूडचे माजी नगराध्यक्ष दगडू शेणवी आणि अनिल अर्जुने यांनी केली आहे.
दिनांक बारा दहा दोन हजार पंचवीसपासून या दुबार नोंदणीसाठी आम्ही तहसीलदार कार्यालयातील निवडणूक विभाग तसेच मुरगुड येथील निवडणूक विभाग यांच्याशी सातत्याने संपर्क करत असून दोन्ही यंत्रणा कोणत्याही प्रकारची दखल घेण्यास तयार नाहीत. सदर दुबार मतदार नोंदणी रद्द होणं गरजेचं आहे.
मुरगूड नगर परिषद होऊ घातलेल्या निवडणुकी संदर्भात आज हरकत घेण्याबाबत आज शेवट दिवस होता. आमची हरकत अशी होती की प्रभाग क्रमांक नऊ मध्ये दुबार नोंदणी म्हणजे दोन्हीकडे मतदान, एक मुरगुडमध्ये मतदान आणि एक निपाणी कर्नाटकाचं मतदान, या दोन्ही पण यादी आपण आणलेल्या आहेत. दोन्ही यादीमध्ये मतदान आहे, त्यांचं नाव नोंद आहे, एक कर्नाटकमध्ये आणि एक मुरगुडमध्ये. आणि दुबार नोंदणीसाठी आम्ही रितसर शिवसाहेबांना भेटलो की हे मतदान रद्द व्हावं आणि एकीकडे कुठेतरी लागावं. परंतु शिवसाहेबांचं असं मत आहे की मी याला यावरती काही करू शकत नाही, की माझं असं मत आहे शासनाने जर अशी भूमिका घेतली तर एक प्रकारचे म्हणजे एक प्रकारचे मतदाराला दोन्हीकडे मतदान करण्यासाठी सहमती आहे की काय असं हे मला ह्या निमित्ताने वाटतंय. मला असं वाटतंय की शासनाने याच्यावरती कठोर भूमिका घेतली पाहिजे, कारण दोन्हीकडे मतदान आपल्या मुरगुडला कर्नाटक जवळ आहे, म्हणजे निपाणी जवळ आहे, त्याच्यामुळे अशा बऱ्याच ठिकाणी मुरगुडच्या मुरगुडमध्ये प्रभाग दहा प्रभाग आहेत, प्रत्येक प्रभागमध्ये निपाणीच्या भागातले बरेच लोकांची नावं आपल्या इथं आहेत. तुम्ही याचा सर्वे करून जे दुबार नाव आहेत त्या कुठल्याही परिस्थितीत तात्काळ याची रद्द झाली पाहिजेत, नाहीतर याचा फार मोठा गैरवापर भविष्य काळामध्ये होणार. आणि ह्या अशा आडमुठ्या धोरणामुळं शासनानं याच्यावरती कुठली कुठ कारवाई केली पाहिजे किंवा हे जे या मतदार यादी आहे किंवा मतदार कार्ड आहे त्या मतदार कार्डला दुबार नोंदी असतील तर लिंक मतदार ओळखपत्र लिंक केलं पाहिजे, आधार लिंक आधार कार्ड लिंक केलं पाहिजे, तर मतदान हे पारदर्शक होईल. त्यामुळं आम्ही पुन्हा एकदा शिवसाहेबांच्याकडे विनंती केली, शिवसाहेबांनी हात वर केलेले आहेत, बिहून हात वर केलेले आहेत, त्याची निवडणूक आयोगाने दखल घ्यावी.
यावेळी माजी नगरसेवक अनंत फर्नांडिस, संग्राम साळोखे, नाना डवरी, तानाजी साळोखे आदी उपस्थित होते.
लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.